जुन्या वादावरून निर्घुणपणे खून करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना अटक पिंपरी चिंचवड शहरात वाकड पोलीस स्टेशन हद्दीतील औंतरावेत रोड पार्क स्ट्रीट सोसायटी लगत असणाऱ्या उड्डाण पुलावर खून झाल्याची घटना घडली असता काही तासातच ता वाकड पोलीस ठाणे व गुन्हे शाखा यांनी गुन्हेगारांना अटक करून पुढील तपास चालू केलाय सध्या तपासात जुन्या भांडण्याच्या वादातून हा खून झाल्याचं चा निष्पन्न झालाय मयत रेहान आरिफ शेख हा त्या उड्डाण पुलाच्या मार्गाने जात असताना त्याचा पाठलाग करून धारदार शस्त्राने हल्ला करून खून केला आहे सदर सदरगुण्यात ऋतिक दिलीप चव्हाण प्रेम प्रकाश मोरे दीपक लुंडा कोकाटे ओम ओमकार पांडुरंग शेंडगे हे आरोपी असून यांना काही तासातच ता अटक केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली आहे. खून करण्यात आलो होता काय दिनांक 1 मे रोजी संध्याकाळी 6:30 च्या दरम्यान अह औंद रावे रोड जो आहे त्यावरील जी पार्क स्ट्रीट सोसायटी आहे त्याच्या समोरच्या ओव्हर ब्रिजवर यातील इसम नामे रेहान शेख याचा धारदार शास्त्राने खून केल्याबाबतची माहिती प्राप्त झाली त्या अनुषंगाने चौकशी करता रेहान आरिफ शेख जो राहणार पिंपळे गुरवचा होता त्याच्या गळ्यावर मानेवर तीन मोटरसायकलवरील एकूण साथी समा आले वर धारदार शास्त्राने त्याचा खून केल्याबाबतची माहिती मिळाली त्या अनुषंगाने गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे चौपन्न दोन हजार चोवीस बाधवी कलम तीनशे दोन एकशे वीस ब तीनशे एक्केचाळीस एकशे त्रेचाळीस एकशे पंचेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस व एकशे एकोणपन्नास आणि आरमॅट चार पंचवीस गुन्हा दाखल करण्यात आला त्याच्यामध्ये सर्व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखेची सर्व टीम्स प्लस पोलीस स्टेशनची तपास पथकाच्या टीम यांनी मेहनत केली आणि त्यामध्ये आरोपी नामेक दिलीप चव्हाण राहणार दोरे चाळ जुनी सांगवी प्रेमप्रकाश मोरे राहणार चितोळे नगर जुनी सांगवी दीपक कोकाटे राहणार पिंपळे गुरव पुणे ओंकार शेन शेंडगे रानार दापोडी पुणे असे चार आरोपी निष्पन्न करून त्यांना सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेले आहे इतर आरोपी ज्या निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांना शोधण्यासाठी प्रयत्न चालू आहे सदर याच्यामध्ये मान्य पोलीस आयुक्त व ॲडिशनल सी पी सर यांच्या नेतृत्व यांच्या मार्गदर्शनाखाली डी सी पी श्री साहेब यांच्या प्रयत्नाने सिनियर पी ए निवृत्ती कुलडकर साहेब बालकृष्ण साहेब वैभव साहेब विठ्ठल साहेब आणि रविकंद नाळे यांच्या टीमसोबत पी एस आय चव्हाण पी एस आय सावर्डे पी एस आय पी एस आय इनामदार एस आय काळे पोलीस हवालदार गिरे आतिश जाधव आतिश शेख विक्रांत चव्हाण प्रशांत गिलबिले विनायक मस्कर रामचंद्र तडफे विनायक घारगे अजय फल्ले सौदागर लामतुरे गौतय खराडे रमेश खेरकर ज्ञानदेव झेंडे सागर कोतवाल व प्रसाद कलाडे विजय दौंडकर व गणेश सावंत या सर्वांनी कामगिरी केली आहे गुन्हा घडल्यापासून पुढे सात सर्व जे महत्वाचे चार आरोपी होते ज्याच्यामध्ये मुख्य आरोपी ऋतिक चव्हाण याला अटक केलेली आहे यामधील जे मयत होते तेही रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्याच्यावर चार गुन्हे दाखल आहेत आणि जे मुख्य आरोपी आहे ऋतिक चव्हाण याच्यावरही तीन गुन्हे दाखल आहेत तर पूर्वैमान्यासातून सदर गुन्हा का घडल्याचं प्रथमदर्शन हे निष्पन्न होत आहे त्या अनुषंगाने तपास चालू आहे